स्वागत एक वारली पेंटिंग देऊन करणार आहोत. आपल्या पालघर जिल्ह्याची ही लोक परंपरा आहे. खास इथल्याच आदिवासींनी तयार केलेलं आहे. सागरी, नागरी आणि डोंगरी अशा तिन्ही आपल्या इथल्या जीवन संकल्पना या चित्रामध्ये लावण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे सर बांबूपासून तयार केलेली प्रतिमा माननीय मुख्यमंत्री महोदयांना देत आहेत. त्यानंतर ग्रामपंचायतीचे सरपंच आकाश विष्णू कडव हे सुद्धा आता ग्रामपंचायतीच्या वतीनं स्मृतिचिन्ह देणार आहेत. पालघरला एक आदिवासी लोकपरंपरा लाभलेली आहे आणि त्या लोकपरंपरेचं प्रतीक म्हणून आपण या सगळ्या भेटवस्तू त्यांना दिल्या. तसंच आपल्या इथल्या बचत गटातर्फे बनवण्यात आलेल्या सुद्धा वस्तूंचं एक भेट आपण त्यांना देणार आहोत, तसंच पुस्तक भेट देणार आहोत. यानंतर आपण पालकमंत्री साहेबांचं सुद्धा इथे स्वागत करूया. त्यांनाही उमेद बचत गटातर्फे केलेली उत्पादनं, बांबूपासून तयार केलेली, तसंच मध सुद्धा याच्यात अशी काही उत्पादनं तसंच पुस्तक भेटही देणार आहोत. त्यानंतर ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण साहेबांचाही आपण सत्कार करणार आहोत. त्यांनाही आपण ही आदिवासी महिलांनी बनवलेली पुस्त भेटवस्तू आणि पुस्तक भेट देणार आहोत. शब्द सगळ्या आमदारांचं सुद्धा आपण शब्द सुमनाने स्वागत करूया. खासदार साहेबांचंही स्वागत करतोय आपण, सावरा साहेबांचं. यानंतर आपण बालकांचं स्वागत करून झालंय तर पालकांशी संवाद साधणार आहेत आता आपले माननीय मुख्यमंत्री महोदय. समोर पालक बसलेले आहेत, पालक महिला बसले.
आम्हाला खूप आनंद होतोय की तुम्ही आमच्या दुर्वेश शाळेमध्ये आलेले आहेत. आम्ही तुमच्या आमची मुलं इथे का पाठवली? इथे शिक्षक चांगले आहेत, शिक्षणसुद्धा चांगले भेटते, मुलांना पोशाख भेटतो, आहार भेटतो आणि मुलांचं काय उपक्रमसुद्धा चांगले घेतले जातात. आणि
इथले खूपच मेहनत घेतात, त्याच्यामुळेच त्या मुलांचा आजपर्यंत म्हणजे पुढे येऊ शकलेत मुलं असं आमच्या आणि शिक्षकांचे तर आम्ही खूप खूप आभारी आहोत.
आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते मोठ्या उत्साहात आणि आनंदात इथे साजरा होणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना आपण त्यांच्या शालेय आयुष्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा देऊया. यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व इतर मान्यवरांचं मनोर ग्राउंडवर प्रयाण होणार आहे. आज या कार्यक्रमाला आपल्या या.